पेण तालुक्यातील वाशी येथे सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून आणि सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे रायगड जिल्हा विधानसभा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला आहे. या सह्याद्री चषकावर प्रथम क्रमांक पटकावून जय हनुमान उचेडे संघाने आपलं नाव कोरलंय. या उपस्थित खेळाडू आणि रसिक प्रेक्षकांना मार्गदर्शन करताना रायगड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कोकणातील हा लाल मातीतील खेळ पूर्वीपासून प्रचलित असून आजच्या या तरुण खेळाडूंना खेळताना पाहून हा खेळ आजही जिवंत असल्याने आनंद होत आहे असं सांगून कबड्डीच्या माध्यमातून येथील तरुणांना चांगलं व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. भविष्यात यातून चांगले खेळाडू तयार होऊन चित्तथरारक लढती देखील पाहायला मिळतील असं सांगून शुभेच्छा दिल्या आहे. तर रायगड जिल्हा संपर्क प्रमुख यांनी आयोजक तथा नवनिर्वाचित पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी केलेल्या सुंदर आयोजनाचं कौतुक करत खेळाडूंना प्रोत्साहन दिलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.